नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. श्रावण महिन्यातील सोमवारला विशेष महत्त्व असते. अनेक जण या दिवशी महादेवाची पूजा करून उपवास आणि व्रत करतात. अशी काही फुलं आहेत जी सोमवारी महादेवांना अर्पण केल्यास तुमच्या आयुष्यातील सर्व कष्ट दूर होतात. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रावण महिना हा देवांचे देव महादेवांना समर्पित आहे. शास्त्रानुसार श्रावण महिन्यामध्ये महादेवाची भक्तिभावानं पूजा केल्यास त्यांचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहतो. श्रावण महिन्यामध्ये दररोज सकाळी आंघोळ करून महादेवांना जल अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात दररोज महादेवांना जल अर्पण करून त्यांची प्रार्थना करावी, त्यामुळे तुमच्यावर महादेवांची कृपा राहते. श्रावण महिन्यातील सोमवारला विशेष महत्त्व असते. अनेक जण या दिवशी महादेवांची पूजा करून उपवास आणि व्रत करतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार अशी काही फुलं आहेत जी या दिवशी महादेवांना अर्पण केल्यास महादेव प्रसन्न होतात. ही फुलं महादेवांना खूपच प्रिय असल्याचं मानलं जातं. अशाच काही फुलांबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. कन्हेराचं फूल. श्रावणामध्ये येणाऱ्या सोमवारी कन्हेराचं फूल महादेवांना अर्पण करावं. हे फूल महादेवांना प्रिय आहे. तुम्ही जर सोमवारी महादेवांना कन्हेराचं फूल अर्पण केलं तर महादेवाची सदैव तुमच्यावर कृपा राहते. भगवान भोलेनाथ तुमच्यावर प्रसन्न राहतात. हे फूल काहीसं पांढरं आणि लाल रंगाचं असतं. दुसरं आहे शमीचं फूल. महादेवांना काही फुलं हे अत्यंत प्रिय असतात. त्यातीलच एक म्हणजे शमीचं फूल आहे. असं म्हणतात की जर श्रावणातील सोमवारी महादेवांना शमीचं फूल वाहिलं तर आयुष्यातील सर्व कष्ट दूर होतील. तुमच्या आयुष्यात सुखशांती येईल. भोलेनाथाचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तिसरं आहे रुईचं फूल. महादेवांना श्रावण महिन्यातील सोमवारी रुईचं फूल देखील वाहिलं जातं. हे फूल देखील भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व कष्ट दूर होतात अशी मान्यता आहे. चौथा आहे धोत्र्याचं फूल. महादेवांना धोत्र्याचं फूल देखील प्रिय आहे. श्रावण महिन्यात सोमवारी अनेक जण महादेवांना हे फूल अर्पण करतात. त्यामुळे मन शांत होतं, सर्व कष्ट दूर होतात अशी मान्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथम भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.